दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई नाशिक नाशिकचे सुप्रसिद्ध सराव मयूर अलंकार सरा ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूज च्या युट्यूब चॅनल ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ला प्रेस करा नांदगाव मतदारसंघातून शिंदेंच्या शिवसेनेचे सुहास कांदे यांनी पन्नास हजारांपेक्षा जास्त मतांनी विजय मिळवला असून पहिल्या फेरीपासूनच त्यांनी घेतलेल्या आघाडीमुळे ते शेवटच्या फेरीपर्यंत आघाडीवरच राहिले शेवटच्या फेरीपर्यंत ही आघाडी वाढतच गेली त्यांचं लीड पन्नास हजारांपेक्षा जास्त झाल्यानंतर त्यांच्या समर्थकांकडून एकच जल्लोष करण्यात आला माझा विजय मायबाप जनतेनं केलेला असून मतदारसंघाचा विकास हेच आपलं ध्येय असल्याचं सुहास कांदे यांनी नाशिक न्यूजशी बोलताना म्हटलंय विजय झालेला आहे काय भावना मी दोन गोष्टी सुरुवातीपासून म्हटलं की ह्या मायबाप जनतेना मी जो काम केलंय त्यांची जी सेवा केली ती सेवा करण्याची पुनश्च एकदा संधी ही मायबाप जनता मला देईल आणि माझ्या मायबाप जनतेवर माझा विश्वास होता ही एक गोष्ट दुसरी गोष्ट महायुती बी जे पी असेल आदरणीय आर पी आय असेल आणि शिवसेना पक्ष असेल आणि जे हे असेल बरोबरचे पक्ष असेल यांनी सुद्धा खूप निस्वार्थपणे काम केलं मी त्यांचेसुद्धा आयुष्यभर आभार राहील आणि जे सम जे आमचे नेते होते सर्व यांनीसुद्धा खूप सुंदर काम केलं त्यामुळे मी पुनशे एकदा माझ्या मायबाप जनतेने माझ्या मायबाप मायबाप जनतेकडं मी सेवा करण्यासाठी मताची भीक मागितली आणि त्यांनी दान माझ्या माझ्या केलं त्याबद्दल मी मायबाप जनतेचे आणि माझ्या सर्व पदाधिकाऱ्यांचे सगळ्यांचे आभार मानतो धन्यवाद आम्हाला खूप आनंद झालेला आहे पुढच्या निवडणुकीत देखील त्यांना विजय मिळव असं मत सुहास कांदे यांच्या पत्नी आणि मुलांनी या प्रसंगी व्यक्त केलेला आहे आम्ही एकदम खुश आहेत सर्व खुश आहे आमचा मतदारसंघ खुश आहे बस पप्पांची मेहनत सफल आली ते परिवार बोलले ते परिवार म्हणून त्यांनी खूप खूप चांगली आमची हेल्प केली आय एम ग्रेटफुल टू पाच वर्षात मेहनत केली होती आणि पुढचे पंचवार्षिकला त्यांचे अधुरे स्वप्न जसं एम आय डी सी आहे बाकीचे जे योजना आहे ते पण येतील आणि हे कुटुंबच नाही नांदगाव मतदारसंघासारखे जे कुटुंब आहे ते पण खूप खुश आहे कारण की पप्पा हे फॅमिलीच आहे त्यांच्यासाठी त्याच्या स्वप्नात एक नांदगाव तालुका आहे तो नक्कीच पूर्णत्वाचा येईल असं मला वाटतं एवढ्या पंचवर्षिकमध्ये अर्धी तर स्वप्न आमची पूर्णच झालेली आहेत सगळ्या कामाच्या माध्यमातून आणि अर्धी जी कामं बाकी आहेत ते नक्कीच आमचं स्वप्नातल्या नांदगाव इथे तुम्हाला बघायला मिळेल लाडक्या फक्त मुख्यमंत्र्याच्याच नाही तर आज नांदगाव तालुक्याच्या प्रत्येक भगिनींच्या तोंडावर अण्णांचं नाव आहे अण्णांच्याही त्या लाडक्या भगिनीच आहेत त्यामुळे नक्कीच त्यांची खूप साथ लागली आम्हाला ब्युरो रिपोर्ट नाशिक न्यूज नांदगाव